संजय राऊतांचा सामनामधून मोठा गौप्यस्फोट. भाजपचे एकनाथ शिंदेंवर पाळत, शिंदेंचे फोनही टॅप. फडणवीस अडीच वर्षाचं उट्ट आता शिंदेंवर काढतायत, सामनातून भाष्य. धनंजय देशमुखांनी घेतली नामदेव शास्त्रींची भेट, आरोपींच्या गुन्ह्याचे पुरावे केले सादर. भगवानगडावर मुलगी वैभवी देशमुख भावुक, तर माझा आरोपींना पाठिंबा नाही, जातीय सलोखा राखून न्याय मिळावा, नामदेव शास्त्रींची प्रतिक्रिया. Sharad Pawar आंना फलटणमध्ये धक्का बसण्याची शक्यता. संजीव राजे निंबाळकर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर, लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती. सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तोच जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात त्याचं काही खरं नाही. जळगावात मंत्री गुलाबराव पाटील यांचं खळबळजनक वक्तव्य. नवी Mumbai त काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता. माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर, तर उमेदवारीसाठी काँग्रेसनं चार कोटी मागितल्याचा केला होता आरोप. अहिल्यानगरमध्ये आज रंगणार महाराष्ट्र केसरीचा थरार. गादी विभागात शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, तर माती विभागात महेंद्र गायकवाड विरुद्ध साकेत यादव असा होणार सामना. नाशिकमध्ये लक्झरी बसला भीषण अपघात. बस थेट दोनशे फूट दरीत कोसळली, सात जण जागीच ठार, पंधरा जणांची प्रकृती चिंताजनक. चालकानं दारू प्यायल्याचा प्रवाशांचा आरोप. नवीन पनवेलमध्ये ब्रेकअप नंतर तरुणीची घरात घुसून हत्या. तरुणीच्या गळ्यावर चाकूचे वार करून तरुणाचाही आत्महत्येचा प्रयत्न. पोलिसांकडून आरोपी निकेश शिंदेला अटक. अंडर नाईन्टीन विश्वचषकावर भारतीय महिला संघानं कोरलं नाव. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्सनं उडवला धुव्वा, सलग दुसऱ्यांदा पटकावला विश्वचषक.